निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हॅलो. श्री स्वामी समर्थ. ताई, आपला कॉल रेकॉर्ड होतोय का हा?
हो.
हा, मला स्वामी अनुभव सांगायचा होता आणि मी तुम्हाला मेसेज पण केला होता, मला वाटतं 2-3 दिवसांपूर्वी.
हां, हां, हां. हो, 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 हो.
तर माझ्याकडे खूप खूप अनुभव आहेत ताई स्वामींचे आणि मी शॉर्टमध्येच सांगणार आहे, कारण मला माहिती आहे की लोकांचा नेट पॅक संपतो आपल्यामुळे.
अरे वाह! अच्छा. <laughs> खरंय, खरंय. म्हणजे त्याचमुळे मी सगळ्यांना म्हणते की
मी तुमची, हा नाही, ते मी ऐकते ना नेहमी तुमचे अनुभव, म्हणून मला माहित झालंय की
हां. म्हणजे कसं मग बाकीच्यांना जास्तीत जास्त अनुभव ऐकता येतील ना.
हा नाही, तुमचं बरोबर आहे, म्हणून मी पण शॉर्टमध्येच सांगणार आहे.
हां. हां. हां, नाव सांगू शकता का ताई?
तर हा, मी आज जो अनुभव सांगते ना, ह्यात मी नाव सांगते. माझं नाव सोनल मराडे आणि मी चंदननगरला राहते, पुण्यामध्ये मी राहते.
हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर मी स्वामींच्या आधी तर मी स्वामींना मानत नव्हते, काही नाही. पण मी खूप लहान होते ताई, म्हणजे मी 7वी 8वीला वगैरे असेल, 12-13 वर्षांची असेल.
हो का? हां, हां. हां, हां, हां.
तर माझी मावशी आणि काका आमचे आई वडीलच आहेत, ते माझे पण आई वडील आहेत आणि माझ्या आईचे पण आई वडीलच आहेत.
अरे बापरे! हां.
म्हणजे ते वयाने पण थोडे जास्त आहेत आणि ते खूप जीव लावतात म्हणजे आम्हाला.
अरे वाह! हां, हां.
तर आमचे त्यांना मी दादा म्हणते माझ्या काकांना आणि मावशीला मी आई म्हणते.
हां, हां. अरे वाह!
तर ते स्वामी सेवेत होते तेव्हा. तर माझ्या लहानपणी स्वामी सेवा वगैरे हे काय मी ऐकलंही नव्हतं, प्रचलित नव्हता हा शब्द सुद्धा.
हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
पण मला आठवतंय की आमचे दादा आजारी होते त्यावेळेस मी 7वी 8वीला असेल आणि दादा थोडंसं ड्रिंक करायचे आणि ते आजारी पण होते.
हां, हां. हां, हां.
तर त्या काळात माझा मोठा भाऊ अण्णा म्हणतो आम्ही त्याला, तर आमचा अण्णा तो माझ्यापेक्षा 17-18 वर्षांनी मोठा आहे.
हां, हां.
तर आम्हाला हा, तर माझ्या त्या लहानपणी आम्ही जीप गाडी किंवा एखादी ट्रॅक्स वगैरे करून आमचा अण्णा, माझे आई वडील, माझा भाऊ, माझी आई आणि दादा म्हणजे मावशी आणि काका, आमच्या ह्या दोन फॅमिली आम्ही अक्कलकोटला आणि गाणगापूरला जायचो त्या काळी.
अरे बापरे! हां. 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 अरे वाह!
हा, म्हणजे मला वाटतं आता त्याला 25 वर्ष तरी झाली असतील तेव्हापासून.
बापरे! ओह! बापरे!
तर ताई त्यावेळीस ना, म्हणजे आता मी जाते स्वामींना तर एवढी गर्दी असते, एवढं पब्लिक असतं आणि मी त्या आवारात खेळलीये.
हो, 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 हो.
बापरे!
इतकं मोकळं होतं त्यावेळी ते वातावरण.
<laughs> नव्हती.
तेव्हा एवढी लोकं पण नव्हती, एवढी लोकसंख्या नसेल आणि एवढ्या लोकांना अनुभव नव्हते, तेव्हा मोबाईल नव्हता वगैरे.
खरंय, खरंय. हो. बरोबर.
तर असंच फक्त लोक म्हणजे ज्यांना ज्यांना माहितीये ते ते लोक यायचे स्वामींना.
हां. बरोबर, बरोबर. हां.
तर आमच्या दादांना त्यावेळी ट्रीटमेंट वगैरे चालू होती वैद्यकीय, पण आमचे दादा बरे झाले स्वामींमुळे.
हां, हां.
<clears throat> हो.
हो? कसं काय म्हणजे?
तर आम्ही आम्ही जायचो ना तिकडे, तर म्हणजे दादांनी मी असं ऐकलंय की दादांना गोळ्या औषधं दादा घ्यायचे नाहीत, पण ते सारखं स्वामींचा जप करायचे.
हां. हां.
मग तेव्हा मी मावशीकडे जायची ना, तर आमचे दादा सारखे रोज सकाळी उठले की मला अजूनही आठवते त्यांची दिनचर्या, आंघोळ करणार आणि घरामध्ये मावशीकडे म्हणजे खूप मोठी दत्तगुरूंची मूर्ती होती, स्वामींची फोटो होता आणि त्याची पूजा वगैरे करणार, मग नाश्ता करणार आणि जाणार आणि सारखं स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणत राहणार.
हो ना? हां, हां. हां. हां, हां. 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 ओह! अरे वाह!
आणि <clears throat> म्हणजे मी हे ऐकलंय मोठ्यांकडून, तेव्हा तर मी लहान होते, पण मी मोठ्यांकडून ऐकलंय की स्वामींमुळे दादा बरे झाले, स्वामींमुळे असं होतं, स्वामींमुळे तसं होतं.
हां, बरोबर. हो. हो ना? किती छान वाटतं ऐकायला.
आणि त्यावेळी आहे ना ताई, एक आमच्या ओळखीचे होते, एक शंकरप्पा बहुतेक, शरणप्पा नाव होतं त्या काकांचं, आणि ते स्वामी मंदिरामध्ये कामाला होते, खाकी ड्रेस असायचा त्यांचा.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां. अरे वाह! हां.
तर आता जे स्वामींच्या मठामध्ये ते वर माडीचं घर आहे ना, तिथं आम्ही राहिलोय, त्या आवारात आम्ही खेळलोय, स्वामींच्या त्या वडाच्या झाडाखाली आम्ही झोपलोय.
हां, हां. अरे बापरे! आई गं!
मला ते सगळं हो, ते हा आता पॅक केलंय.
आणि आता त्याला पॅक करून ठेवलं झाडाला. <laughs> हां.
तर माझे लहानपणाचे वगैरे खूप फोटो आहे आणि तेव्हा मला काही कळत नव्हतं की हे देव आहेत वगैरे, एवढं काही आम्हाला ज्ञान नव्हतं.
हो, हो, हो.
आमच्यासाठी तर ती ट्रिप होती, खेळायचं फिरायचं, मजा मजा व्हायची, फिरायला मिळायचं, चांगलं चांगलं बाहेरचं खायला मिळायचं.
ट्रिप होती. बरोबर आहे, बरोबर.
स्वामींच्या मंदिरामध्ये मी आणि माझं भाऊ पळापळी खेळ नाही का, असे खेळ खेळायचो.
<laughs> अरे वाह!
आम्ही झोपायचो सुद्धा तिथे रात्रीचं, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात आम्ही गेलो ना तर तिथे झोपायला मिळायचं.
हं. अरे वाह! हां.
ते शरणप्पा काका मंदिरातच सोय करायचे, व्यवस्था करायची झोपायची.
अरे वाह!
तर असं आम्ही खूप स्वामींसोबत छान टाइम घालवलाय लहानपणी.
बापरे! किती भाग्यवान, किती भाग्यवान. त्याला भाग्य लागतं.
आणि आता हे झालंय, आता तिथे गर्दी झालीय. मग नंतर माझं लग्न होईपर्यंत आम्ही नियमित जायचो, वर्षातून 3-4 वेळा आम्ही स्वामींना आणि गाणगापूरला जायचो.
हो, हो. अरे वाह!
आणि त्यावेळी गाणगापूरचा पण नदी परिसर खूप स्वच्छ आणि खूपच स्वच्छ होता.
हां.
आता मी करंट 1 जानेवारीला गेले होते ताई, तर खूप लोकांनी नारळ वगैरे खूप वातावरण तिथलं हे करून ठेवलंय, खराब करून ठेवलंय.
अच्छा. हो, खराब करून ठेवलं. हो.
आणि ताई टाइम संपत आला की सांगा हा मला, मी स्टॉप करेल लगेच.
नाही, नाही. काही हरकत नाही. सांगा तुम्ही काही प्रॉब्लेम नाही.
<clears throat> तर तेव्हा इतकं छान वातावरण होतं गाणगापूरचं पण, की स्वच्छ नदी, नदीचं पात्र स्वच्छ, त्यात लोक आंघोळी करायचे, तिथेच कपडे वाळवायचे.
हां, हां. हं, हं.
आता ही नवीन चालू झालंय की नदीला नारळ अर्पण करा आणि वाती सोडा.
हां. हां, ते नव्हतं हे. बरोबर.
तर मला आता ह्या माध्यमातून तुमच्यातून बहुतेक आपला हा माझा अनुभव खूप जण ऐकतील, तर मला हे सांगायचं की आपण किमान आपण जगाला नाही आपण सुधारू शकत, पण आपण स्वतः आपल्यामध्ये एक सुधारणा करू शकतो.
हां. बरोबर.
स्वामी दत्त महाराज कधीच म्हणत नाही की तुम्ही मला नारळ व्हा किंवा माझ्याकडे हार आणा.
बरोबर.
मला स्वामींना पण जाताना आपण हार घेऊन जातो किंवा न्यावं, आपली श्रद्धा आहे ठीक आहे, पण स्वामींना आपल्या हारापेक्षा आपल्या नैवेद्यापेक्षा आपण त्यांचं नामस्मरण करतो हे खूप प्रिय आहे, मला असं वाटतं स्वामींना.
हो. श्रद्धेची गरज. बरोबर. अगदी बरोबर आहे. आणि ह्याच्याने सगळं दूषित होतंय ना वातावरण.
आणि
खरं आहे.
दूषित होतंय वातावरण. तुम्ही नदीला नारळ वाहताय ताई, अक्षरशः गाणगापूरला मी गेले होते, काळसर पाणी झालंय आणि इतक्या नारळांचे अक्षरशः डोंगर छोटे छोटे टेकड्यांसारखे ते नारळ साठले.
हां.
तेच नारळ आणून आपल्याला विकले जातात.
हो ना, हो ना.
ठीक आहे, ती फसवणूक आहे.
बरोबर.
तर तुम्ही ते नारळ घेऊन नदीला वाहून प्रदूषण करण्यापेक्षा त्याच 20 रुपयाचं ना एखाद्या गरीब मुलाला एक बिस्किट पुडा घेऊन द्या खायला.
खरंय, खरंय, खरंय. किती छान विचार आहेत तुमचे.
ती खूप मोठी सेवा आहे आणि ते स्वामींना खूप आवडेल. आणि अजून एक मला एक सांगायचंय.
आणि आता तुम्हाला सांगते, मी रिसेंट साबरमतीला गेलेली गुजरातला.
हम्म हम्म.
गांधीजींचा आश्रम आहे ना.
हम्म हम्म.
तर त्या साबरमतीचं पात्र इतकं स्वच्छ आहे, की तुम्ही खालचं तळ बघू शकता वर उभे राहून.
हो.
तर इतकं तिथे स्वच्छता पाळली जाते, की पाण्यात काहीही टाकायचं नाही.
हो.
आणि हे तुम्ही सांगताय ना ते एकदम योग्य आहे आणि खरोखर आपले सेवेकरी त्याचं अनुकरण करतीलच.
नाही, खरंच केलं पाहिजे.
हं.
म्हणजे स्वामींना सगळ्यात जास्त तर तिटकारा याच गोष्टीचा होता की खोटी भक्ती नाही का, दिखाऊपणा, दांभिकपणा तो खूप कमी केला पाहिजे.
हां. हां. बरं.
आता आमचा एक ग्रुप पण आहे ताई स्वामींचा दिव्य ज्योती म्हणून, तर त्यात त्या ताई वारंवार सांगतात की फक्त तुमच्या समस्या पाठवा, पण त्यात सुद्धा लोकांना श्री स्वामी समर्थ असं खूप लिहून पाठवायचं असतं.
अगदी अच्छा. हं. <chuckles>
म्हणजे ठीक आहे, आपली स्वामींवर श्रद्धा आहे, आपण स्वामींचं नामस्मरण करतो, सेवा करतो, पण ते दाखवायचंय का?
बरोबर, अगदी.
ते कुणीतरी का पाहिलं पाहिजे? आपण बोलतो स्वामींपर्यंत ते पोहोचतंय, ते दाखवू नका.
<chuckles>
किमान समोरची लोक जेव्हा सांगतायत की नका दांभिकपणा करू, तर नाही केला पाहिजे.
हां. बरोबर.
आता मध्यंतरी मी एका मठामध्ये गेले होते माझ्या वहिनींसोबत, तर लोक स्वामींच्या मठात येतात आणि छानपैकी स्वामींकडे पाठ करून उभे राहून छान गप्पा मारतात.
अगदी. हां.
पण तुम्ही जर मान्य करता की इथं स्वामी बसले, ठीक आहे, आपण स्वामींच्या मठात गेलो, केंद्रात गेलो, आपल्या डोक्यात काय असतं की स्वामी इथं बसलेले आहेत, मग आपली हिंमत कशी होऊ शकते त्यांच्या समोर इतरांशी गप्पा मारण्याची किंवा त्यांना पाठ दाखवण्याची?
अरे! हं. हं. बरोबर, हो. हां. किती गोड बोलते, किती छान सांगते तू.
नाही, <chuckles> मला ते आवडत नाही ताई, आणि मी खूप कंट्रोल करते की नाही म्हणायचं असं कुणाला.
<chuckles> हं. हं, बरं.
पण मी जेव्हा जाते कुठेतरी तर मग एक थोडा वेळ मी कंट्रोल ठेवते, मग मला नाही आवडत, मग मी लगेच सांगते की गप्पा मारू नका, स्वामी बसलेत ना समोर, तर एकतर स्वामींकडे बघा, स्वामींचं नामस्मरण घ्या, नाहीतर स्वामींशी गप्पा मारा, सांगा त्यांना की स्वामी माझं असं असं चाललंय, स्वामी.
हां. बरं. खरंय, खरंय. बरोबर आहे. हो.
आणि मी तर ताई नेहमी मी म्हणते की स्वामी तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही ठीक तर आम्ही ठीक,
अगदी मस्त.
नाही का.
खरंच गोड आहे गं तू खूप.
आणि खूप लोक स्वामींना मग जाणार, मग स्वामी माझं हे काम करा, मग मी हे देईन. अरे त्यांनी पूर्ण जग निर्माण केलंय, त्यांनी तुम्हाला श्वास दिलाय जो तुम्ही मोजून घेऊ म्हणजे विकत सुद्धा घेऊ शकत नाही.
<chuckles> हां. <chuckles>
आपण त्यांना काय देणार?
बरोबर.
आपली ती म्हणजे खरं सांगू ताई, आपली ती लायकीच नाहीये की आपण स्वामींना काय द्यावं.
नाही, अगदी बरोबर आहे. योग्यता नाहीच आहे.
फक्त आपण हे करू शकतो की आपण स्वामींची सेवा करू शकतो आणि आपण कुणाला दुखवायचं नाही हे एक आपण करू शकतो स्वामींसाठी.
सेवा करू शकतो, त्यांचं नामस्मरण हो, खरं आहे. आणि कंटिन्यू नामस्मरण, जपमाळ करत बसायचं.
हो. आणि हे सगळं म्हणजे मी माझ्या आईकडून, माझ्या मावशीकडून, त्यांच्याकडून ह्या गोष्टी शिकले की तुम्ही सगळ्यांशी चांगले वागा, बाकी दुसरी कुठलीही सेवा करायची काहीही गरज नाही.
हो, हो. हां. खरं, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
फक्त तुम्ही सगळ्यांशी चांगले वागा बस. माझ्या दादांकडे म्हणजे ताई माझ्या काकांकडे, तर तेव्हा आम्ही डबल रूम मध्येच माझी मावशी राहत होती आणि आम्ही कधीतरी सुट्टीला जायचो लहानपणी तिकडे.
बरोबर आहे. हां. अच्छा.
तर सगळ्या भिंतींना ना दादांच्या घरी मावशीकडे सगळ्या भिंतींवर स्वामींचे फोटो, सगळ्या भिंतींवर.
हं.
मग ते झोपायचं म्हटलं तरी माझी मावशी आरडाओरडा करायची की पाय कुठं करून झोपायचे, स्वामींकडे पाय होतील.
अरे बापरे! हं.
पण दादा आमचे म्हणायचे की स्वामी चराचरामध्ये आहे, तर काही करत नाहीत ते, तुम्ही झोपा.
बरोबर आहे. हां.
मग आम्ही बिनधास्त म्हणजे आमच्यासाठी स्वामी म्हणजे लहानपणापासून आम्ही त्यांच्याकडून असं शिकलो की स्वामी आपले फॅमिली मेंबर आहेत.
<chuckles> अच्छा. आणि खरंच आहे ते सगळ्यांच्या कुटुंबातले एक सगळ्यांच्या घरात आता स्वामी आहेत.
म्हणजे देव आहेत आहेत पण हा, तर त्यांना आहेत, तर त्यांना आपलं फॅमिली मेंबर समजा, त्यांना सोडून काही खाऊ नका आणि त्यांच्याशी गप्पा मारा नॉर्मली.
खरं आहे. बरोबर.
असं मी माझ्यासाठी तर स्वतः स्वामी माझे फॅमिली मेंबर आहेत.
खरं आहे, खरं आहे.
म्हणजे देव तर आहेत पण फॅमिली मेंबर सुद्धा आहेत.
बरोबर आहे.
तर मी गप्पा मारते.
बरोबर.
आणि माझ्याकडं दादांनी दिलेली स्वामींची फ्रेम आहे, 30 वर्ष जुनी आहे ती.
हं. काकांनी दिलेली.
हो, काकांनी दिलेली.
अरे वाह!
जवळपास ती 30 वर्ष जुनी आहे. तर ती आता बऱ्यापैकी अशी हे झालीये, म्हणजे भंग झालीये थोडीशी नाही का, पाण्याने पुसून वगैरे फुगली वगैरे आहे.
हं, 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 हं. हो, हो, हो.
मध्यंतरी मला अंजली ताई पण म्हंटल्या, मी त्यांना फोटो पाठवले होते तर चेंज करा म्हणून. पण माझ्या त्या फ्रेम मधल्या स्वामींचे डोळे जर मी चुकीची वागले किंवा मी काहीतरी थोडी ट्रॅकवरून हलले इकडे तिकडे, तर त्या स्वामींचे डोळे लाल होतात ताई.
हां, हां. हां. <chuckles>
मला जाणवतं असं.
अरे बापरे!
हो, मला खरंच असं जाणवतं.
मग ती नवीन फ्रेम बनवा ना तिला.
<clears throat> तर
तोच फोटो ठेवा आणि फ्रेम नवीन बनवा.
बघू मी तो पण विचार करतेय, म्हणजे ठरवते आणि राहून जाते.
वरून काच असेल ना त्याला?
नाही नाही, आपली ह्याची आहे, लॅमिनेशनची आहे, त्याला काच वगैरे नाहीये.
ओह! अच्छा, अच्छा. हां, हां.
तर ती आहे. आणि तर वाटतं मला असं की मला फक्त या आपल्या माझ्या आजचा अनुभव हाच आहे की स्वामींकडे जा, स्वामींशी बोला, गप्पा मारा, तिथं प्रदूषण करू नका.
हं. अगदी बरोबर.
अक्कलकोटला सुद्धा लोक येऊन खूप प्रदूषण करतात, खूप प्लास्टिकच्या बॉटल टाकतात, कुठेही टाकून देतात, कचरा कुठेही टाकून देतात.
खरंय, खरंय. हं, हं.
तर असं काही करू नका.
नाही, फार बहुमूल्य सांगितलं, बहुमोल गोष्टी सांगितल्या. तुझं हे नक्की सगळे अनुकरण करतील बेटा.
हो, नक्की करू दे. आणि माझे खूप अनुभव आहेत ताई.
हां, मी शेअर करते.
मी नंतर पुन्हा कॉल करेल आणि शेअर करेल मी त्यावेळेस.
नक्की रोज फोन करत जा. हो, हो. चालेल. हां. श्री Swami Samarth.
चला, thank you ताई, खूप छान वाटलं ताई. तुमचा आवाज खूप छान आहे.
श्री स्वामी समर्थ.
हे राहिलं, थांबा थांबा.
अरे <laughs> तू किती गोड बोलते, माझं काय त्याच्यात आता.
<laughs> नाही नाही नाही, तुमचा आवाज खूप छान आहे, तुम्ही खूप छान बोलता आणि असं खूप म्हणजे एकदम समजूतदार व्यक्ती, म्हणजे तुमच्याशी कोणी काहीही शेअर करू शकतं अगदी बिनधास्तपणे.
अरे. <laughs> हो, करतात आता बरेच जण अनुभव शेअर करतात आणि त्यानंतर मग बऱ्याच पर्सनल गोष्टी असतात.
तर
ते भरपूर जण शेअर करतात. त्या थोडी आपण शेअर करायच्या असतात कुठे.
नाही नाही नाही.
मग त्या मी डिलीट करून टाकते असं.
मला ह्या स्वामी समर्थ म्हणजे ग्रुपमध्ये ऍड झाल्यापासून प्रदीप दादांच्या म्हणजे युट्यूबवरच मी पाहिलं होतं आणि प्रदीप दादांच्या माध्यमातूनच मी स्वामी सेवेत आले.
हां. महिला सेवेकरी. हं. हो ना.
लहानपणी तर मी स्वामी मंदिरात खेळत होते, पण मी स्वतः कधीच स्वामी सेवा करत नव्हते.
हां.
मी मागच्या 2.5 वर्षापासून मी करायला लागली.
अच्छा, अच्छा. हो.
हो, जस्ट 2.5 वर्षच झाली असतील.
अरे!
तर ते प्रदीप दादांच्याच माध्यमातून मला खूप असे कळायला लागल्या गोष्टी, स्वामी सेवा काय आहे आणि काय करायचं असतं काय नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. बरोबर.
आणि मला खूप छान अनुभव आले. माझी खूप इच्छा आहे की एकदा मला त्यांच्या मठात जायला भेटावं आणि मला पाहायचंय प्रदीप दादांना, त्यांच्याशी बोलायचंय.
मिळेल, मिळेल. <chuckles>
तर बघू आता कधी होईल तो योग, कधी येतोय.
हां. नाही, तुझी स्वामी सेवा आणि स्वामींवरची जी श्रद्धा आहे ना, तीच तुझ्यासाठी एवढी पुरेशी आहे ना, की तुला कुठपर्यंत जायचीच गरज नाही. एवढे छान विचार आहेत बेटा तुझे.
हम्म. नाही नाही ताई, तुमचा पण आवाज खूप छान आहे आणि तुम्ही पण खूप छान सांगता.
किती स्वामी सेवा.
म्हणजे प्रत्येकाला तुम्ही तुमच्या बोलण्यातून आधार देता.
<chuckles>
मला तर असं वाटतं की तुम्हाला कॉल करणाऱ्या प्रत्येक म्हणजे बाईचा असो माणसाचा आवाज असो, असं वाटतं की हे फॅमिली मेंबर बोलतायत कोणीतरी, ह्यांची आणि यांची खूप जुनी ओळख आहे नाही का.
<laughs> <laughs>
अजिबात असं फॉर्मल बोलणं नाहीये तुमचं.
हां. आता आपण सगळे फॅमिली मेंबरच आहोत ना बेटा स्वामी सेवेकरी म्हटल्यावर.
हो हो.
आणि मी तर सगळे स्वामी सेवेकरी म्हणजे लहान असतील ते माझे भावंड असतील, कोणी नातवंड असतील, कोणी माझ्या मुली असतील, कोणी मुलगे असतील. मी असंच समजते जेव्हा कोणाचा फोन येतो ना, मला त्याच्या व्यतिरिक्त कोणी दिसतच नाही नातं.
हम्म. हम्म हम्म हम्म.
कारण आपले सगळ्यांचे एकच आहेत ना स्वामी.
हं, हं. हो, आहेत, आहेत.
हं, हं.
मला पण ह्या ग्रुपच्या माध्यमाने खूप मैत्रिणी मिळाल्या, बहिणी मिळाल्या आणि सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की कुणीही पण फोन केला ना, की पहिलं म्हणतात श्री स्वामी समर्थ आणि दुसरा शब्द असतो ताई किंवा दादा.
हो ना? हां. हां. स्वामी समर्थ. हां, हां.
ही खूप मोठी गोष्ट आहे की हे दोन शब्द एवढे चांगले आहेत, ताई म्हणा किंवा दादा, की विश्वास लगेच मनामध्ये तयार होतो की हा आपण बोलू शकतो, आपण शेअर करू शकतो, म्हणजे अनोळखी नाहीये समोरची व्यक्ती जी आधीच.
हो. हो, हो, हो. हो, हो. खरं आहे. अगदी बरोबर आहे. हं. तरी पण मी एक सांगते बेटा, कोणी कितीही आपलं वाटलं, तरी अगदी अननोन असेल ना, तर एकदम आपण क्लोज व्हायचंच नाही.
हम्म. नाही नाही. हो.
कारण कसं सांगू नाही शकत, कारण आता सध्या हे कलियुग आहे. त्याच्यात मुखवटा वेगळा असतो, अंतरंग वेगळे असतात आणि तरुण मुलांना, मुलींना थोडंसं भीतीदायक असतं.
हो. हम्म.
तर अंदाज घेतल्याशिवाय कुठे पाऊल टाकायचंच नाही.
हो हो. हो, बरोबर आहे ताई तुमचं.
हं, पटकन कोणाला सांगू नये आपल्या मनातल्या गोष्टी.
नाही ताई, तुमचं बरोबर आहे.
<chuckles>
पण माझं माझं तर शक्यतो जेंट्सशी नाही बोलणं झालेलं कुठल्या.
हां, हां, हां.
फक्त आपले राजेंद्र केंजळे दादा त्यांच्याशीच झालं मध्यंतरी 1-2 वेळा बोलणं.
हां, राजेंद्र केंद्रे दादा म्हणजे काय दुसरं स्वामींचं रूप आहे.
ते मी माझ्यापासून ताई ते 25 किलोमीटर आहेत फक्त, पण माझं जाणं होईना नाही का.
प्रदीप दादा. अरे बापरे! <chuckles> मग गेली होती का कधी त्यांच्या मठात?
अ, नाही नाही गेली, पण माझं माहेर आहे ना चाकण, ते भोसरीपासून 10 किलोमीटर आहे फक्त आणि मी जाऊ शकते कधी माहेरी जाता जाता येता येता.
<chuckles> हां. ओह! अरे वाह!
पण तो योग आला नाही अजून की भेटणं झालं नाही किंवा तिथे जाणं झालं नाही.
योग तेच. हां, स्वामींची जेव्हा इच्छा होईल, ते इतकी सहज भेट होऊन जाईल की सांगता येत नाही.
अहो ताई, इतके छोटे छोटे अनुभव येतात ना, म्हणजे आज आता सध्या माझं पारायण चालू आहे स्वामींचं.
हां. हां, हां.
फक्त 5 मिनिटात सांगता ताई, करंट अनुभव आजचा आहे ना म्हणून सांगते.
हो, हो. चालेल. हां, हां, हां.
तर माझी एक आहे बहीण आहे, मैत्रीण आहे. तर आम्ही खूप दिवस झालो आम्ही बोललो नाहीये, जवळजवळ दिवाळीपासून आम्ही बोलत नाहीये दोघी.
हां. अरे बापरे!
काही मला म्हणजे थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं होतं आमच्या दोघींचं.
हां, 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 हां.
पण मी तिला फोन करत होते तरी सुद्धा ती काय फोन उचलतच नव्हती आणि माझं आज पारायण चालू आहे.
हं.
तर मी पारायणावरून उठले, मी फोन घेतला आणि मी फोन लावला आणि मी फक्त म्हंटल, स्वामी आज तिने उचलू द्या ना हो फोन, एवढंच म्हंटल.
हं. आई गं! हां.
आणि ताई तिने उचलला फोन आणि खूप छान बोलली नाही का.
अरे वाह!
असे इतके अनुभव येतात ना की बघा ना स्वामी असं झालं, म्हणजे मी सांगते फक्त स्वामी.
अय्या! हां. बरोबर.
एक दिवस मी भांडी घासत होते ताई आणि माझ्या बोटाला कापलं तर खूप रक्त वाहत होतं, मी बर्फ लावलं तरी पण रक्त वाहत होतं.
हां. अरे बापरे! हां.
मी म्हंटल स्वामी बघा ना आता हे एवढी अर्धी भांडी घासायची राहिली आहेत आणि आता किती आग होईल ना माझ्या बोटाची.
हं.
ताई मी म्हंटल पण नाही हा की स्वामी माझं रक्त थांबू द्या वगैरे.
हो. <chuckles>
मला असं वाटतं की छोट्या छोट्या गोष्टींना त्रास नाही द्यायचा स्वामींना की हेच करा हेच करा स्वामी, आता हे करा ते करा नाही का.
हं. हो, हो. खरं आहे. <chuckles> खरं आहे, खरं आहे.
तर स्वामी पण म्हणतील, "अरे किती मागती."
<laughs> हं, हां, हां.
असं नको स्वामींना वाटायला. <chuckles> म्हणून मी आपली फक्त जस्ट बोलते, की "बघा ना स्वामी असं झालं, बघा ना स्वामी असं झालं."
हां. हं.
तर जस्ट म्हटलं, की "स्वामी बघा ना एवढं कापलंय आता हे बरंच आणि अर्धी भांडी राहिली आणि किती रक्त वाहतंय ना, आता मी कशी भांडी घासणार?"
हं. हं. आई गं! <chuckles>
आणि ताई रक्त व्हायचं बंद झालं माझं.
ओह! <chuckles> अरे वाह!
खरंच झालं. म्हणजे इतके छोटे-छोटे अनुभव आहेत ना, की मला नेहमी असं वाटतं, की स्वामींकडे काही मागायची गरजच नाहीये.
हं. खरं आहे, खरं आहे.
आपण जे बोलतो ना आपल्या नॉर्मल बोलण्यातून, ते ऐकत राहतात आणि त्यातून जर आपल्याला जे योग्य आहे, ते आपल्याला ते देत राहतात.
हं. हो, हो. खरं आहे. ते आपल्यासाठी देतात. अगदी बरोबर आहे.
त्यांना वेगळा नवस करण्याची, वेगळं काही मागण्याची काहीही गरज नाही.
हं, हां. खरं आहे. आपल्याला नंतर कळतं की त्यांनी आपल्यासाठी किती छान करून ठेवलंय आणि आपण किती त्यांच्याजवळ रडत होतो.
हां. हो.
हां, म्हणून मी पण त्यांच्याकडे काही मागत नाही.
तेवढ्यापुरतं वाटतं.
इतके मी सगळं करते, पण मी मागत तर काहीच नाही. फक्त त्यांचं असं ठेवलंय ना स्थान घरात, की त्यांचं पूर्ण घरावर लक्ष असेल. फक्त म्हणतो तुमचं लक्ष आहे ना स्वामी?
हो.
आणि नमस्कार.
हो.
बस.
हो, बस.
<laughs>
मी पण हेच करते. मला पण म्हणजे माझ्या आईनी हे शिकवलंय मला, की व्यवहार नाही करायचा स्वामींशी कधीच.
हो. बरोबर, बरोबर.
आपण मंदिरात जातो आणि बरीचशी लोकं मंदिरात जातात, नवस बोलतात, मला हे करा, ते करा म्हणतात.
हं.
पण आपण ते स्वामींना अडकवतो किंवा व्यवहार करतो.
नाही, नाही. कसं आहे नाही अडकवतो बरोबर आहे, पण ते इतके काही-काही संकटात असतात ना बेटा, की मी बघितलेत ना एकेकाचे संकटं ऐकलेत मी, तर त्याशिवाय पर्याय पण नसतो. आणि मग जेव्हा ते कसोटीने ते अगदी मन लावून ते त्यांच्यासाठी जी करतात ना सेवा, एवढे पारायणं किंवा हा मंत्र जप, तो मंत्र जप आणि मग त्याच्यासाठी तर त्यांना पर्याय नाही ना, मग लगेच निघतो मार्ग. मात्र ते होत तर नाही असं कधी होत नाही.
नाही होतं, पण तरीही मला असं वाटतं ताई, म्हणजे प्रत्येक जसं तुम्ही सांगताय, की सांगितलं पाहिजे स्वामींना.
हां. हं. हां.
समजा हा नवस नसेल, की हे सांगणं झालं.
हं. हं. हां.
ज्याला मी सांगणं म्हणतीये आणि इतर लोकं नवस बोलत असतील कदाचित शब्दांचा हा फरक असेल, की मी सांगत असते, की स्वामी बघा असं-असं चाललंय.
हां, हां. <laughs> बरोबर.
तर तुमचं लक्ष राहू द्या बस.
हं. हां, हां.
माझ्यासाठी जे योग्य आहे, मी नाही म्हणणार, की स्वामी मला तुम्ही हे द्या किंवा मला यातून तुम्ही बाहेर काढा.
बरोबर.
जर तुम्ही माझा श्वास चालू ठेवलाय, तर तुम्ही माझ्यासाठी काहीतरी ठेवलंय पुढे अजून.
अगदी, अगदी. अगदी, अगदी. खरं आहे.
आणि मी फक्त सांगते, स्वामी बघा हे कसं-कसं चाललंय, तर ह्यातून सांगा तुम्ही माझ्यासाठी.
<chuckles>
फक्त एकच म्हणते, की स्वामी कृपावंत व्हा. तुमचं लक्ष माझ्यावर ठेवा.
अगदी, अगदी.
माझ्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हाला माहिती आहे.
अगदी. हं.
मला नाही माहिती.
हं.
तुम्हाला माहिती आहे माझ्यासाठी काय योग्य आहे.
खरं आहे.
आणि तुम्ही माझ्या कुटुंबातला सदस्य आहात.
हां.
तुम्ही माझे आई आहात, आजोबा आहात, कुणी स्वामी आजोबा म्हणतं, कुणी स्वामी आई म्हणतं, तर तुम्ही स्वामी आहात तर तुम्ही बघा.
बरोबर. <chuckles> खरं आहे.
आणि ते आत्ता माझे स्वतःचे तर मी तुम्हाला हळूहळू शेअर करत जाईल की माझे असे अनुभव आहेत की मला स्वामींना नवस बोलायची गरजच पडली नाही.
हो. हो, हो. नक्की, नक्की.
मी जे बोलते ना आपलं नॉर्मल बोलण्यातून, तर त्यातूनच त्यांनी मला इतके असे अनुभव दिलेत ना की ते कुठेतरी आहेत आपल्या आजूबाजूला.
हो ना? हां, हां, हां.
मी जो तुम्हाला लिहून अनुभव पाठवलाय त्यात तेच आहे बघा, की मी बोलली नव्हती स्वामींना मला गाडी पाहिजे घेऊन द्या वगैरे, जस्ट असं त्यांनी तो, आणि त्यांनी संकेत दिला ज्यावेळी मी बोलली होती ना मुलाला की गाडी घेणं आता आपल्याला अशक्य आहे, तेवढ्याच समोर एक दुसरी गाडी आली आणि त्या गाडीवर लिहिलं होतं की अशक्य ही शक्य करतील स्वामी.
खरं आहे, खरं आहे. हां. <laughs> हां. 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 करतीलच स्वामी. <laughs>
तर ते तो मला असं एकदम क्लिक झालं. माझा मुलगा मला म्हटला, अगं मम्मी बघ समोर लगेच स्वामींनी सांगितलं की अशक्य शक्य करणार आहेत ते.
<laughs> ओह! <laughs> किती सुंदर.
आणि लगेच 2 महिन्यामध्ये त्यांनी गाडी घेऊन दिली. तर हा अनुभव मी तुम्हाला एक नेक्स्ट कॉलमध्ये सांगेल, एकदम व्यवस्थित त्या घटनेसहित सांगेल.
नक्की. हो, हो. हां. श्री स्वामी समर्थ.
चला ताई ठेवते.
हो, शेअर करा.
आणि ह्यातलं पूर्ण नका शेअर करू, थोडंसंच शेअर करा, कारण नंतरच्या गप्पा आहेत ना, लोक म्हणतील अरे हे काय बोलतायत.
का? नाही, नाही. काही नाही, काही नाही. आपण सगळे एक स्वामी सेवेकरी, आपले एक कुटुंब आहे आणि सगळ्यांना हे आवडतं. <chuckles> हां, श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे. माझं शेवटी एकच सांगते, सगळ्या स्वामी सेवेकरी दादांना आणि ताईंना स्वामींनी खूप छान सांभाळू द्या.
हां.
दादांचं स्वामींचं सगळ्यांवर खूप छान लक्ष असणार आहे. फक्त कुणीही स्वामींवरची निष्ठा कमी होऊ द्यायची नाही.
हां. खरंय, खरंय.
म्हणजे छोटी मोठी संकट तर स्वामी देतच राहणार, आपल्या निष्ठेची परीक्षा घेत राहणार, पण आपली निष्ठा कमी होऊ द्यायची नाही.
बरोबर. अरे वाह! खरंच खूप मोलाचं सांगितलं.
बस.
हां, मी शेअर करते.
आणि स्वामींकडे जाऊन कचरा करू नका, हे खूप महत्वाचं नाही का?
<laughs> हां, बरोबर.
स्वच्छ ठेवा तिथलं वातावरण.
खरंय, खरंय, खरंय. हां, मी शेअर करते हां बेटा.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.